आज आपण आलो आहोत 150 वर्ष जुनी विहीर व त्यावर असलेला पायरहाट बघायला. रत्नागिरी शहराच्या वरच्या आळीत फाटक हायस्कूलच्या शेजारी श्री वेलणकर यांचे घर आहे. ही वेलणकर कुटुंबाची खाजगी मालमत्ता आहे. या रस्त्याने सरळ चालत गेलो की आपल्याला दिसते ते 150 वर्ष जुनं असलेलं कौलारू घर. या घराबद्दलचा सविस्तर व्लॉग आम्ही लवकरच पोस्ट करू.
याला पायराहाट म्हणतात. पूर्वीच्या काळी पायराहाटाला सुंभाची माळ होती, ती आम्ही दरवर्षी करायचो, पण सुंभ हे कुसायचो दरवर्षी, त्यामुळे नवीन करण्याचा त्रास व्हायचा. नायलॉन जेव्हा आलं तेव्हा नायलॉनची माळ आम्ही ही तयार केली 1987 साली. तेव्हापासून तिला काहीही भंग नाही. सुंभाची जेव्हा होती त्यावेळेस मातीचे मोगे असायचे, पण ते काही वेळेला फुटायचे. आता प्लास्टिकचं युग आल्यामुळे ते बरं पडलं, प्लास्टिकचे बांधतो आम्ही. लहान मुलं सुद्धा हा हौशीनं करतात. नवशिका असेल, कोण नवीन शिकणार असेल तर कट्टा ठेवलेला आहे, त्याला एक हात धरावा लागतो, म्हणजे भीती जाते. मनातली भीती गेली की माणूस हा व्यायाम म्हणून सुद्धा करता येतो. सगळं झाडांचं शिंपणं आम्ही याद्वारे करत होतो. जवळजवळ 15 दोन्ही लागायच्या. आता पंप बसवलेला आहे, सगळीकडे ठिबक सिंचन, त्यामुळे व्यायाम हा प्रकार बंद झाला. ऑटोमॅटिक व्यायाम व्हायचा सुरुवातीला. मला सांगायचे वडिलांच्या वेळेस इथे लाकडी हे जोडलेलं होतं चक्र, आणि तिथे बैल रहाट होता, म्हणजे याला बैल रहाट पण म्हणतात. तो बैल फिरला की हे पाणी वर यायचं.
पायरहाटाला पूर्वीच्या काळी रहाट घाडगं सुद्धा म्हटलं जायचं. त्यावरनं अनेक म्हणीही प्रसिद्ध आहेत.
रहाट म्हणजे विहिरीतनं पंपाशिवाय पाणी वर काढण्याची सुविधा. मग तो हात रहाट असो, पाय रहाट असो किंवा बैल रहाट असो.
फार पूर्वीपासूनच आहे. रत्नागिरी भागामध्ये बऱ्याच विहिरींवर असे पायरहाट होते, पण पंपाचं युग आल्यानंतर हे बंद झालं.
अच्छा.
आम्ही हा मुद्दा म्हणून ठेवलेला आहे, ज्यावेळेस लाईट नसतो किंवा मागे फयान वादळ झालं तेव्हा 4 दिवस लाईट नव्हते, आजूबाजूचे लोक आमच्या विहिरीवर येऊन पाणी लाटून घेऊन जात होते.
हां.
तो एक आनंद वेगळा असतो आणि लाईट गेला की शिपणं अडून राहत नाही, त्यामुळे आम्ही तो पायरा ठेवलेला आहे.
आणि आता हे बाहेर आलेलं पाणी कसं कुठे जातं ते आपण पाहूया. पाय रहाटाचं पाणी या पन्हळीत एकत्र होतं आणि या पन्हळीतनं असं इकडे येतं आणि या हौदात ते पाणी जमा होतं. हे पाणी हौदात जमा झाल्यावर इथून पुढे या पाटाच्या मार्गाने झाडांना पोहोचवलं जातं. आता हा छोटासा पाण्याचा हौद भरलाय आणि त्यातनं पाणी या पाटाद्वारे झाडांना जायला लागलंय. अशा रीतीने बिना मोटरचे पाणी झाडांपर्यंत पोहोचवले जाते. त्यांनी दोन गोष्टी होतात. पहिली गोष्ट, शरीराला व्यायाम मिळतो आणि वीज बचत होते.
चला तर आता या रहाटाची माहिती श्री वेलणकर यांच्याकडनं आपण ऐकूया.
पंजोबानी जेव्हा जागा खरेदी केली तेव्हापासून ही विहीर आहे. जवळजवळ 50 फूट खोल विहीर आहे. तेव्हापासून पाणी आटल्याचं आमच्या ऐकिवात नाही. कायम आम्हाला पावसापूर्वीपर्यंत पाणी पुरतं. 50 फूट विहिरीला माळ पहिल्यांदा सुंभाची होती. दरवर्षी आम्ही सुंभाची माळ विणून तयार करायचो. एक शाळेतला एक शिपाई आणि आमचे वडील असे दोघे मिळून आम्ही ते आणि आम्ही चौघे जण घरातले मुलं अशी ती माळ तयार करायचो. पण दरवर्षी पाण्यामुळे सुंभ खराब होत असल्यामुळे ती माळ खराब होईल, माळ दरवर्षी नवीन करायला लागायची. आता आम्ही नायलॉनच्या ह्याच्यामध्ये माळ केल्यामुळे 87 पासून माळ तशीच्या तशी आहे. फक्त दरवर्षी खापिकड्या सैल झाल्या तर त्या किंवा तुटल्या असतील तर त्या बदलायला लागतात किंवा घट्ट करायला लागतात. पाण्याची पातळी वर खाली होत असते. पाऊस गेल्यानंतर जसजशी विहिरीचं पाणी खाली जातं तस तशी माळ खाली सोडायला लागते. यासाठी माळ ही दोन सांध्यामध्ये केलेली आहे, 50-50 फुटाचे. पाणी खाली जाईल तस तशी माळ खाली सोडायला लागते. पावसाळ्यामध्ये पाणी जेव्हा वर येतं तेव्हा माळ वर घ्यायला लागते, नाहीतर ती गुंतते आतमध्ये आणि मग पाणी काढायला त्रास होतो. पूर्ण पाणी विहिरीचं पावसाळ्यामध्ये हाताने काढता येईल इतकं भरतं. त्यावेळी माळ अर्धी आम्हाला काढून ठेवावी लागते. जी काढलेली माळ आहे ती पावसाळ्यामध्ये रिपेअर करता येते. रिपेअर केलेली माळ जोडून पुन्हा दुसरी माळ सांधा काढून तो रिपेअर करता येतो. असा दरवर्षी पावसाळ्यातला उद्योग करावा लागतो.
तर मंडळी, आपल्याला हा PaayRahat बघायचा असेल, तो चालवून अनुभवायचा असेल तर श्री वेलणकर यांना समोर दिलेल्या पत्त्यावर संपर्क करून अवश्य भेट द्या. आणि हो, हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये लिहून लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.